आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
लग्नाचं आमिष दाखवून बलात्कार करणाऱ्या आरोपीला शेवगाव पोलिसांनी धुळे इथे पाठलाग करून अटक केली आहे. पीडितेच्या फिर्यादीवरून आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पावणे सात वाजता गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणामध्ये आरोपी अण्णासाहेब उर्फ तानाजी प्रल्हाद आंधळे यानं आणि त्याचे नातेवाईक प्रवीण आंधळे, जनाबाई आंधळे आणि अनोळखी वाहनचालक यांच्या मदतीनं दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता पीडितेला जबरदस्तीनं गाडीमध्ये बसवण्यात आलं. तिनं आरडाओरडा केल्यास ॲसिड टाकण्याची धमकी देण्यात आली. त्यानंतर तिला आळंदी इथे नेण्यात आलं. तिथे आरोपी सुनीता आंधळे आणि प्रवीण आंधळे यांनी पीडितेला एका खोलीमध्ये डांबून ठेवलं. या दरम्यान अण्णासाहेब आंधळे यानं पीडितेवरती बलात्कार केला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीच्या शोधासाठी दोन पथकं तयार करण्यात आली होती. आरोपी गेल्या वीस दिवसांपासून पुणे, अहिल्यानगर, जालना, संभाजीनगर आदी ठिकाणी लपून राहत होता. शेवटी सव्वीस जुलै रोजी मिळालेल्या माहितीनुसार आरोपी हा धुळे जिल्ह्यामधनं मध्य प्रदेशमध्ये पळून जाण्याच्या तयारीत आहे असं समजलं. शेवगाव पोलीस आणि धुळे तालुका पोलीस यांच्या संयुक्त कारवाईमध्ये आरोपीला सत्तावीस जुलै रोजी अटक करण्यात आली आहे. त्याला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं असता तीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी रिमांड मंजूर करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुंबर्मे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर बाजीराव सानप तसेच पोलीस सहाय्यक inspector Ramhari Khedkar, police constable Bhagwan Sanap, police constable Shyam Gunjal, police constable Sampat Khedkar, police constable Ishwar Berad, police constable Raju Bade तसेच पोलीस कॉन्स्टेबल सचिन पिरगळ आणि सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे हे करतायत. संदीप देहाडराय, सी चोवीस तास, शेवगाव. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.